नैनितालला निघालेलो आहोत. 50 किलोमीटर फक्त राहिलेला आहे. हरिद्वारपासून 260 किलोमीटर आहे आणि आता जवळच आलेलं आहे 50 किलोमीटरवर. आणि सर्व जंगल लागलेलं आहे, पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे. आपण जर का बघाल तर चारही बाजूने पूर्ण जंगलच जंगल आहे आणि या साईडने देखील जंगल आहे. या जंगलामध्ये बिबटे, वाघ, सिंह, हत्ती वगैरे मोठ्या प्रमाणात असल्याचं बोललं जातं. आणि छानपैकी आमचा हा मस्त प्रवास चालू आहे. रस्ता सिंगल आहे, परंतु छान आहे आणि पावसाळी वातावरण झालेलं आहे. समोर आपण जर का बघत असाल तर ढग एकदम काळेशार आलेले आहे. आणि गुडगावचे भैया मस्त ड्रायव्हिंग करतात आणि मागे भाभी बसलेले आहे, तसेच मीरा बसलेले आहे आणि डोक्याला हात लावते, <laughs> तिला त्रास होतो.
सुरू हो गई है.
आणि बारिश, पाऊस येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि बघा, गुडगावचे भैया अभी एक डायलॉग मार देंगे, बोले.
बोलो जय श्री राम.
जय श्रीराम, राधे राधे, जय श्री कृष्णा.
राधे.
आणि भाभी आहेत मागे. भाभी, काय खाताय तुम्ही? वो आपने अभी खाया, वो क्या खाया? खुरमानी. एक छान असं उत्तराखंडातलं फळ आहे खुरमानी, तो खाण्याचा आनंद आम्ही घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला पुढचं शूटिंग दाखवतोय. पावसाची जी रिमझिम आहे ती चालू झालेली आहे.
बारिश
आरशावर थेंब थेंब पडायला लागलेले आहे आणि या निसर्गाचा आनंद घेत आम्ही निघालेलो आहोत. आणि या ठिकाणी गाणं गावंसं वाटतं छानसं. जंगल में मोर नाचा क्या, कोणसा गाणं आहे? तर भैया असतील, लय मस्त असतात. त्याच्यानंतर मी देखील असेल. भैया कैसे असते? आणि आनंद घेत चाललेलो आहे. पवन करे शोर, अरे शोर नहीं बाबा, चोर.
चोर नहीं, शोर.
हाँ. अरे दिया रे दिया, ऐसे ऐसे लागी न न न र. बस इतना ही आता है. सुंदर आणि छान छान हा आनंद घेत आम्ही निघालेलो आहोत. जंगल कमी झालेलं आहे. इकडे काहीतरी गाव आहे छोटस आणि तिकडे कंपनी देखील दिसते काहीतरी. दोघी रस्त्याच्या बाजूनी जे मक्काचे कणस विकणारे आहेत ते आहेत.